नमस्कार मित्रांनो, नमस्कार. 107.1 मेगाहर्ट्झवर AKASHVANI MUMBAI केंद्राची ही आहे FM Rainbow वाहिनी. मी आहे तुमचा मित्र गणेश आचवल, तुमच्याकरता सादर करतोय संडे स्पेशल रेनबो फंडेचा उत्तरार्ध. आणि आज आपल्या भेटीला कोण आलंय माहितीये? आपण म्हणतो ना, तो आला, त्यानं पाहिलं, त्यानं जिंकलं. तुम्हाला आठवतं का, सुंदरा मनामध्ये भरली ही मालिका तुम्ही बघितली असेल, त्यातला दौलत, तुला शिकवेन चांगलाच धडा मधला अधिपती, आणि हो, सध्या रंगभूमीवरती लोकप्रियतेचे उच्चांक गाठणारं नाटक म्हणजे शिकायला गेलो एक, हो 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 हो, त्यातला श्यामसुंदर आज माझ्यासमोर आहे, सुप्रसिद्ध अभिनेता हृषिकेश शेलार. हाय ऋषिकेश, नमस्कार, तुझं स्वागत आहे.
हाय, नमस्कार.
आणि सकाळी सकाळी तू इथे आलेला आहेस, खूप छान वाटतंय.
हो.
तर मला सुरुवात तशीच करायची की एवढ्या सकाळी इतक्या लांबून इथं स्टुडिओपर्यंत आलेला आहेस, काय नेमकं वाटतंय आता, काय या आकाशवाणीच्या वास्तूशी तुझं जे नातं आहे त्याबद्दल काय सांगशील?
येस, मी पहिल्यांदाच या मुलाखतीच्या निमित्तानं आकाशवाणीच्या वास्तूमध्ये आलो.
हम्म.
जे आकाशवाणी आपण लहानपणापासून <laughs> ऐकत आलो, या आकाशवाणीशी आपलं एक वेगळं नातं जोडलेलं असतं.
हम्म. बरोबर.
आणि मला आठवतंय, मी शाळेत असतानापासून सकाळी शनिवारी सकाळी शाळा असायची लवकर, अशीच सकाळी 6:30-7ला शाळेला जायची, सांगलीमध्ये लगबग सुरू असायची आणि आईने आमच्या रेडिओ लावलेला असायचा.
हम्म. सांगलीमध्ये. हम्म. हम्म.
आणि त्या रेडिओचं ते तेव्हा जोडलं गेलेलं ना, तर ते आत्तापर्यंत आहे. आत्ताही माझ्याकडे ऑल इंडिया रेडिओचं ॲप आहे आणि मी आवर्जून ऑल इंडिया रेडिओ आकाशवाणी ऐकत असतो, कारण मला खूप आवडतं.
हम्म. हम्म.
आणि आज मला स्वतःला इथं आकाशवाणीच्या प्लॅटफॉर्मवर यायला मिळतं, याचा एक वेगळा वेगळा आनंद आहे. आणि एक वेगळी गंमत काय आहे त्याच्यातली, शनिवारच्या शाळेतली, शनिवारची शाळा ही अर्धी शाळा असायची ना, Half day असायचा आणि दुसऱ्या दिवशी सुट्टी असायची.
Half day. <laughs> हम्म.
तर शनिवारी शाळेत जायचा एक वेगळा आनंद असायचा, पटकन थोडीशी शाळा करून परत यायचं डबा खाऊन. <laughs> तर त्यामुळे सकाळपासून एक उत्साह आणि आनंद असायचा आणि तो आकाशवाणीचा आवाज, त्यामुळे तो सकाळचा तो आकाशवाणीचा आवाज ऐकलेला तो एक वेगळ्या आनंदाच्या मूडमध्ये घेऊन जाणारा असायचा. आणि आज मी सकाळी 6:30-7ला नेमका आकाशवाणीच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे <laughs> आणि पहिल्यांदा आयुष्यात आकाशवाणीवर मुलाखत देतोय.
हम्म. हम्म.
सो याचा एक वेगळाच आनंद आहे, खरंच खूप छान वाटलं.
खरंय. आणि सांगलीमध्ये असताना सुद्धा बघ, तू शाळेमध्ये असताना वेगवेगळ्या उपक्रमातनं सहभागी झाला असशील, शाळेची मस्त आठवण तू सांगितलेस, पण रंगमंचावरचा शाळेतला पहिला परफॉर्मन्स आठवतोय आता?
शाळेतला पहिला परफॉर्मन्स असं नाही, पण गणेशोत्सवामध्ये आमच्याकडे नाटुकली व्हायची छोटी छोटी.
हम्म.
तर त्याच्यामध्ये दरवर्षी आमच्या कॉलनीतली सगळी मुलं, कोणी शिवाजी महाराज व्हायचं, कोणी स्वामी विवेकानंद व्हायचं, कोणी श्रीकृष्ण व्हायचं वगैरे वगैरे.
हम्म.
तर मला आठवतं एका वर्षी मी स्वामी विवेकानंद झालो होतो आणि सगळी वेशभूषा वगैरे छान केली होती.
हम्म.
आणि सगळे मला म्हणाले की अगदी तू डोळे मिटल्यावर तर एकदम स्वामी विवेकानंदांसारखाच दिसतो. माझ्याकडे तो फोटो पण आहे त्यावेळेचा.
हम्म. हम्म.
आणि ते सगळं भाषण लिहून दिलं होतं माझ्या काकांनी मला. आणि त्या सगळ्या ह्याच्यात ते भाषण नीट पाठ करायचं राहून गेलं. मी त्या फोटोजमध्ये आणि त्या लुकमध्येच एवढा रमलो की बघता बघता परफॉर्मन्सचा दिवस आला आणि मी स्टेजवर गेल्यानंतर एका वाक्यानंतर विसरून गेलो सगळं, स्वामी विवेकानंदांना काय म्हणायचं आहे ते.
हं. अरे बापरे!
आणि जीभ बाहेर काढली होती मी आणि माझ्याकडे तो तसाच फोटो आहे, स्वामी विवेकानंद जीभ बाहेर काढताना विसरल्यामुळे, आणि ती फजिती झाली होती.
अरे बापरे! हं. हं.
सो असा एक गमतीदार किस्सा आठवला मला आता.
पण त्यानंतर याच रंगभूमीचा तू एक महत्वाचा भाग बनलास आणि आता सुद्धा लोकप्रियतेचे उच्चांक गाठतोयस. तसं गाण्याची पण तुला आवड आहे, म्हणजे गाणी ऐकण्याची, तर त्याबद्दल थोडंसं सांगशील?
हो, मी लहान असताना आमच्याकडे संस्कार ज्योती नावाची आमची संस्था होती. ते माझे वडील आणि काका आणि आजूबाजूची मंडळी असं सगळे मिळून चालवायचे आणि आम्ही सगळी लहान लहान मुलं त्या संस्थेत काम करायचो.
हं.
तर त्या संस्थेमध्ये आम्हाला अनेक अशी गाणी शिकवली जायची, बालगीतं, जंगलांवरची गीतं, पर्यावरणावरची गीतं किंवा सामाजिक भान देणारी गीतं, देशभक्तीपर गीतं वगैरे वगैरे.
बरं. हं. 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 हं.
तर तेव्हापासून गाण्यांची आवड ही मला, किंवा इवन पथनाट्य वगैरे आम्ही जेव्हा करायचो तेव्हा मोठमोठ्याने चौकामध्ये असं सर्कल करून गाणी म्हणायचो आणि लोकांचं अटेन्शन ग्रॅब करण्यासाठी वगैरे, तेव्हापासूनची ती सवय आहे, गाण्याची आवड आहे.
हं. हो. गाण्यांची आवड आहे. खूप मजा येते तुझ्याशी गप्पा मारताना. आणि प्रश्न असा पडला की तू सांगलीचा, आता तू करिअरसाठी मुंबईत अनेक वर्ष आहेस. मुळात अभिनय क्षेत्रात करिअर करायचं हे नेमकं कधी ठरवलंस?
मी जसं मगाशी म्हणालो तसं गणेशोत्सवामध्ये आम्ही छोटी छोटी नाटुकली करायचो आणि ते करता करता खरं तर गोडी लागली.
हं.
आणि अजून एक मुद्दा असा आहे की लहानपणी फार मला अभ्यासात रस नसायचा किंवा मी ना शाळेमध्ये खेळात असायचो
हं.
किंवा फार चांगले मार्क्स पडायचा अशातलाही भाग नाही, एक ॲव्हरेज स्टुडंट होतो. पण जेव्हा मी शाळेच्या गॅदरिंगमध्ये नाटक करायचो किंवा काहीतरी सादर करायचो तेव्हा मात्र सगळ्या शाळेत चर्चा व्हायची आणि शिक्षकांकडून पण कौतुक व्हायचं आणि <laughs> ते आवडायचं, कुणीतरी दखल घेत आहे आपली, ही गोष्ट खूप छान वाटायची.
हं. हं.
आणि तिथे कुठेतरी मी माझ्याही नकळतपणे कदाचित ठरवलं असेल की आपल्याला हे आवडते, आपण अभिनयात पुढे काहीतरी केलं पाहिजे.
हं. पण मग एकांकिका स्पर्धा किंवा राज्यनाट्य स्पर्धा त्याचे काही अनुभव आहेत?
हो, एकांकिका स्पर्धा माझ्या सांगलीमध्ये असताना सुरू झाल्या. माझं शिक्षण ग्रॅज्युएशनपर्यंत सांगलीमध्ये झालं.
हं.
हां, तर तिथे असताना सकाळ करंडक नावाची एकांकिका स्पर्धा तेव्हा खूपच कॉलेज विश्वामध्ये खूप प्रसिद्ध अशी स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेपासून खरं तर माझी सुरुवात झाली.
लोकप्रिय होते. हं.
करता करता मग कॉलेजमध्ये बसवलेली एकांकिका बाहेर पण एकांकिका स्पर्धांमध्ये करायला लागलो. कारण महाराष्ट्रात आपल्याकडे ते खूप छान आहे, आपल्याकडे राज्यभरात भरपूर एकांकिका स्पर्धा होतात.
हं. हं.
हे कल्चर आणि हे दृश्य मला नाही वाटत बाकी कुठल्या राज्यामध्ये बघायला मिळत असेल.
हं, हं, हं.
म्हणून आपल्याकडे एवढे छान छान कसदार कलाकार पण येत असतात. खरं तर त्याचं हे कारण आहे. तर एकांकिका स्पर्धा महाराष्ट्रभर मी करू लागलो. त्यानंतर आमचा ग्रुप, त्यानंतर मी पुण्यात गेलो शिक्षणासाठी, तिथे जाऊन पण 3-4 वर्ष भरपूर एकांकिका स्पर्धा केल्या आणि मला त्याचाच आत्ता फायदा होतो व्यावसायिक नाटक करत असताना.
खरंय. आणि मुळात जेव्हा तू ठरवलंस की आता मुंबईला जायचं करिअरसाठी आणि नाट्यकलेचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घ्यायचं, तर तो सुद्धा किस्सा मला ऐकायला आवडेल.
हो हो, जेव्हा अभिनयात पूर्ण वेळ मी करिअर करायचं ठरवलं तेव्हा माझं असं झालं की आपण त्याचं पायाभूत शिक्षण घेतलं पाहिजे.
हं.
हां, आपलं जे नॅशनल स्कूल ऑफ ड्रामा आहे दिल्लीचं, NSD, तिकडे पण मी ट्राय केलं, मी परीक्षा दिली त्याची, शेवटच्या राऊंडपर्यंत गेलो, पण फायनल तिकडे जाऊन 5 दिवसांचा वर्कशॉप पण असतो दिल्लीला, पण फायनल राऊंडमध्ये माझं काही झालं नाही सिलेक्शन, थोडासा नाराज झालो.
हं. बरं. हं, हं.
पण तिथे मला काही लोकांनी सांगितलं की मुंबई युनिव्हर्सिटीचं पण सेम असंच नाटकाचं डिपार्टमेंट आहे, अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स असं त्याचं नाव आहे आणि शफात खान सर तेव्हा त्याचे संचालक होते, तर तू तिथे प्रयत्न करून बघ.
हं, हं. हं. बरोबर.
मग मी दिल्लीवरून इकडे आल्या आल्या मी लगेच यांचा फॉर्म भरला आणि इथे परीक्षा दिली, लेखी परीक्षा आणि त्याच्यानंतर ऑडिशन, प्रॅक्टिकल परीक्षा वगैरे 1-2 दिवसांचा वर्कशॉप असल्यासारखं ते असतं.
हं. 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 हं.
तर ते ते झालं आणि तिथे माझं सिलेक्शन झालं. भारतभरातून काहीतरी मला वाटतं 25 मुलं त्यांनी सिलेक्ट केली होती, त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं होतं.
हं.
आणि 2 वर्षांचा तो मास्टर ऑफ थिएटर आर्ट्स नावाचा मी थिएटरचा कोर्स केला.
बरोबर. आणि मग त्यातनं तुला मिळालेलं पहिलं नाटक असेल किंवा पहिलं प्रोजेक्ट असेल, तर ते कुठलं केलं होतंस?
म्हणजे पासआउट झाल्यानंतर
हां, म्हणजे त्या तिथे वेगवेगळी नाटकं पण हां.
तिथे वेगवेगळी नाटकं केलीच 2 वर्ष. खूप वेगवेगळे आमचे क्लासरूम प्रोडक्शन्स असतात किंवा मेजर प्रोडक्शन्स असतात, तिथे भारतभरातले मातब्बर येऊन तुम्हाला शिकवतात.
हं, हं. बरोबर.
हां, तर ते 2 वर्षांचं सगळं पार पडल्यानंतर मला पहिलं नाटक विजय केंकरे सरांनी दिलं, शांतेचं कार्टं चालू आहे नावाचं नाटक.
हं.
ते पुन्हा एकदा नवीन संचात बसवत होते.
हं.
भाऊ कदम, प्रियदर्शन जाधव वगैरे, विशाखा सुभेदार वगैरे ही सगळी मंडळी होती त्याच्यामध्ये.
हं. हं.
तर ते माझं पहिलं नाटक, त्याच्यात मला एक छोटीशी भूमिका मिळाली होती.
बरोबर. ऋषिकेश, शांतेचं कार्टं चालू आहे हे तुझं महत्त्वाचं नाटक तुझ्या आयुष्यातलं आणि अनेक मातब्बर कलाकारांबरोबर, दिग्गज कलाकारांबरोबर तू काम केलंस. त्याचा परदेश दौरा पण मला वाटतं तू केलायस.
हो हो हो. आणि महत्त्वाचं नाटक अशासाठी की माझं शिक्षण संपल्यानंतरचं पहिलं व्यावसायिक नाटक आणि त्यामध्ये सगळे हे धुरंधर होते, सगळे मोठमोठे कलाकार होते, खूप अनुभवी कलाकार होते.
हं. हं.
आणि पहिलंच व्यावसायिक नाटक मी त्या लोकांबरोबर केल्यामुळं आपलाही अनुभव त्या पटीनं वाढतो खरं तर, आणि एक आत्मविश्वास येतो आपल्याला.
हं. हं.
आत्ता मी माझं व्यावसायिक नाटक मुख्य भूमिकेत करताना मला तो अनुभव कामात येतो, म्हणून महत्त्वाचं म्हणतो मी ते.
कामात येतं. खरंय.
आणि परदेश दौरा मी केला हो.
एक मोठा परदेश दौरा केला तो अमेरिकेचा केला. 1.5 महिने आम्ही होतो अमेरिकेमध्ये आणि जवळजवळ अमेरिकेच्या मला वाटतं 11-12 स्टेट्समध्ये आम्ही फिरलो आणि वेगवेगळ्या स्टेट्समध्ये जाऊन आम्ही प्रयोग केले आणि त्यानिमित्तानं पहिल्यांदा अमेरिका पण फिरू शकलो.
वा.
विजय केंकरे सरांनी खूपच प्रेमाने आम्हाला अगदी अमेरिकेचे स्थानिक <laughs> असल्याप्रमाणे ते, कारण त्यांचाच मला वाटतं काहीतरी 19वा वगैरे दौरा होता अमेरिकेचा तेव्हा, तर त्यांना सगळ्या छोट्या छोट्या जागा आणि छान छान जागा त्या अमेरिकेतल्या माहिती होत्या आणि ते आम्हाला खूप प्रेमानं सगळी अमेरिका त्यांनी आम्हाला दाखवली.
बरं बरं बरं. खरं.
आणि अजून एक गोष्ट त्यानिमित्तानं मला सांगायला आवडेल की मी नेहमी असं म्हणायचो माझ्या बायकोला, स्नेहाला, की मला पहिल्यांदा परदेशी जायचं आहे, ते माझं काम घेऊन जायचं आहे.
बर बर.
आणि ते त्यानिमित्तानं ते स्वप्न माझं मी जसं म्हणालो होतो तसंच झालं. मी माझं नाटक घेऊन पहिल्यांदा परदेशी गेलो. सो <laughs>
वा. म्हणजे तू आत्ता गोड आठवण सांगितलेली आहेस की तुझ्या पत्नीबद्दलची, तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की प्रत्यक्ष जेव्हा तुमचं जमलं तर तो किस्सा काय आहे आणि तुझ्या लग्नाची पण गोड आठवण आहे. <chuckles> हं.
हो, किस्सा असा नाही. स्नेहा माझ्याबरोबर अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समध्ये शिकत होती मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये, कलिनामध्ये इथे.
हं. हं.
तर ती एक वर्ष माझ्यापेक्षा सिनियर होती आणि मी तिला ज्युनियर होतो.
बर.
तर माझी जी सिलेक्शन प्रोसेस होती ती सगळी तिने बघितली होती.
हं.
सिलेक्शनला जे ऑडिशन होतं, काही परफॉर्म करून दाखवायला लावतात, एका नाटकाचा उतारा असेल किंवा डान्स असेल किंवा गाणं गाऊन दाखवायला लावतात वगैरे वगैरे, अनेक ॲक्टिव्हिटीज असतात त्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये.
हं, हं. हं. <chuckles> हं.
ते सगळं ते सिनियर लोक बघत होते आणि छोटंसं रॅगिंग पण करायचे ते तिकडे, नाही म्हटलं तरी हां.
अच्छा. <laughs>
पण त्या सगळ्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये तिला माझे परफॉर्मन्सेस आवडले होते. तेव्हापासून आमची छान मैत्री झाली. ती येऊन माझ्याशी बोलली होती. त्याच्यानंतर तिचं क्लासरूम प्रोडक्शन मी बघितलं होतं, त्याच्यात तिनं वाडा चिरेबंदीमध्ये खूप छान रोल केला होता, वहिनीची भूमिका तिने केली होती.
हं. हं, हं.
तर ते मला खूप आवडलं होतं. ते मी जाऊन मग तिला भेटलो होतो आणि बोललो होतो की मला तुझं काम आवडलं. त्यानंतर मी अधांतर नावाचं नाटक केलं होतं, त्यात राणेची भूमिका मी केली होती.
हं.
राणे नावाचं पात्र आहे, जयंत पवारांचं नाटक अधांतर, सॉलिड नाटक आहे.
हो. खरंय.
आणि त्याच्यामधलं माझं काम तिला आवडलं होतं. मग या निमित्तानं आम्ही बोलू लागलो एकमेकांशी आणि मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर नंतर प्रेमात झालं आणि लग्नात झालं.
पण मग कोणी कोणाला विचारलं नेमकं?
असं खरं तर काही घडलं नाही.
<laughs>
ते इतकं छान ऑर्गॅनिक आणि म्युच्युअल होतं की ते असं काही झालं नाही की कोणी कोणाला विचारलं, असं ते <laughs> कळून गेलं एकमेकांना.
हं. तुला न कळले मला न कळले कसे प्रीतीचे धागे जुळले.
<laughs> खरंय खरंय खरंय, तसं झालं ते.
<laughs> खरंय, खरंय. लॉकडाऊन हा जो काळ होता 2020चा करोनाचा, तर तो खूप कलाकारांसाठी आणि प्रत्येकासाठीच आव्हानात्मक होता. पण त्याही परिस्थितीत तू ऑडिशन वगैरे देऊन तुझं एका महत्त्वाच्या मालिकेसाठी तुझी निवड झाली होती.
हो, लॉकडाऊनमध्ये सुंदरा मनामध्ये भरली नावाच्या मालिकेसाठी निवड झाली होती.
हो. हां.
येस, त्याच्यामध्ये विलनचं पात्र मी केलं होतं आणि ती भूमिका म्हणजे खरं तर खूपच लोकांना आवडली आणि तो विलन असून पण लोकांनी, दौलत नावाचं ते पात्र होतं, तर लोकांनी त्याच्यावर भरभरून प्रेम केलं.
दौलत.
मला आत्ताही नाटकाला वगैरे जे लोक येऊन भेटतात ते सांगतात की आम्ही दौलतपासून तुला बघतो वगैरे, तेव्हा मला खूप छान वाटतं.
खरंय. ऋषिकेश, सुंदरा मनामध्ये भरलीचा दौलत हा खलनायक होता आणि मग एकदम तुला शिकवीन चांगलाच धडामधला अधिपती नायक, खलनायक ते नायक ही एक मोठी मालिका तुला शिकवीन चांगला धडा तुझ्या आयुष्यातली, तो योग कसा जुळून आला?
हो हो, तो योग असा जुळून आला की ज्यामध्ये मी खलनायक केला होता सुंदरा मनामध्ये भरली, ती मालिका पण मधुगंधा कुलकर्णींनीच लिहिली होती.
हम्म हम्म
आणि ही तुला शिकवीन चांगलाच धडा ज्याच्यामध्ये मी नायक केला होता ती मालिका पण मधुगंधा कुलकर्णीच लिहित होत्या. तर त्यांनी तो माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्यांना असं वाटलं की हा मुलगा नायकही तेवढ्याच ताकदीनं उभा करू शकतो आणि म्हणून त्यांनी मला असं विचारलं की ही ऑडिशन तू देशील का, आणि मी ती ऑडिशन दिली.
हा,
आणि जी वाहिनी जिकडे मी नायकाची भूमिका साकारली त्यांना पण मानलं पाहिजे, कारण त्यांनी विश्वास ठेवला. कारण एक इमेज असते प्रेक्षकांच्या मनामध्ये की खलनायक, आणि ती स्ट्रॉंग इमेज होती ती दौलतची.
बरोबर, हो,
आणि त्यानंतर प्रेक्षक ह्या मुलाला नायकाच्या भूमिकेत स्वीकारतील हा विश्वास त्यांनी दाखवला.
स्वीकारतील का?
आपल्याला वाटतच असतं की आपण करूच शकतो, आपण ॲक्टर असतो, आपण जगातलं सगळं करू शकतो असं आपल्याला वाटतं, पण लोकांनी पण ते स्वीकारलं तेवढ्याच खुल्या मनानं आणि खूप भरभरून प्रेम दिलं मला. नायकाच्या भूमिकेत सुद्धा तेवढंच प्रेम दिलं. सो ते ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या.
आणि मला असं वाटतं की त्या मालिकेत काम करताना तुझ्या आयुष्यात एक वेगवेगळे आनंदाचे क्षण आले की जिथे ते पुन्हा पुन्हा यावेसे वाटले असतील.
हो हो, अगदी अगदी. एकतर नायक म्हणून मी घराघरात लोकांना माहिती झालो त्या निमित्ताने टेलिव्हिजनच्या. आणि बऱ्याच गोष्टी, जसं की उदाहरणादाखल मी सांगू शकतो की एका दिवाळी अंकाच्या मुखपृष्ठावर माझा आणि माझ्याबरोबर जी नायिका काम करायची शिवानी रांगोळी, आमच्या दोघांचा फोटो आला होता.
शिवानी,
<laughs> तर अशी घटना माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच घडली होती की एखाद्या मासिकाच्या मुखपृष्ठावर आपला फोटो आहे, दिवाळी अंकावरती आपला फोटो आहे.
दिवाळी अंकावरती तो सुद्धा.
तर आमच्या घरच्यांनाही खूप आनंद झाला होता. तर हे उदाहरण झालं. असे असे अनेक प्रसंग या मालिकेने मला दिले.
खरंय. अनेक प्रश्न सुद्धा आपल्याला आले आहेत. श्रीपाद जोशी नाशिकवरनं आपल्याला प्रश्न आलेला आहे आणि ते असं विचारतायत.
अरे वा, नाशिकला आमचं त्या सुंदराचं शूट झालं होतं बरं का सगळं.
बर बर.
2-2.5 वर्ष मी नाशिकमध्ये होतो आणि सगळं ती नाशिकची भाषा आणि तो माहोल होता सगळा.
आणि त्यांनी तसंच प्रश्न विचारलाय की भविष्यामध्ये तुला काल्पनिक, वास्तव, सामाजिक किंवा ऐतिहासिक यापैकी कोणती भूमिका तुला करायला आवडेल, असं काही ड्रीम रोल आहे का तुझा, असं त्यांनी विचारलंय.
हा ड्रीम रोल असं नाही, पण वास्तवदर्शी भूमिका करायला मला जास्ती आवडतात, ज्याच्यामध्ये रिअलिझम असेल.
हं. हं, हं.
हां, तर अशा भूमिका करायला मला जास्ती आवडतात.
जास्त आवडतात.
येस.
अधिपती झालं, त्याचप्रमाणे अधिपती या व्यक्तिरेखेला तुझ्या खूप लोकप्रियता मिळाली आणि आणखीन एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट तुझ्या आयुष्यातला, शिकायला गेलो एक आणि प्रशांत दामले, एक वेगळं व्यासपीठ, वेगळी शाळा अभिनयाची, तर ते अनुभव ऐकायला आवडतील.
हो हो हो, खरंय. खरंच म्हणाल तुम्ही, वेगळी शाळाच आहे खरं तर, विद्यापीठ म्हणेन मी, कारण इतक्या वर्षांचा त्यांचा अनुभव आणि अशा अनुभवी नटाबरोबर आपण काम करत असताना मी मगाशी म्हणालो तसं एखाद्या मातब्बर कुस्तीपटूबरोबर आपण जर कुस्ती खेळली मल्लाबरोबर तर आपलाही डाव सुधारतो असं म्हणतात ना, ते अगदी खरं आहे त्यांच्या बाबतीत.
हं. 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 हं.
शिवाय व्यावसायिकदृष्ट्या पण त्यांचा अनुभव आणि दूरदृष्टी ही जबरदस्त आहे.
हो. खरंय.
आणि अत्यंत सिक्युअर नट, म्हणजे त्या नाटकात आमच्या दोघांच्याही ते गुरुजी असतात आणि मी शिष्य असतो आणि आमच्या दोघांची जुगलबंदी आहे त्याच्यामध्ये मुख्यतः.
हं.
तर म्हणजे आपल्या सहकलाकाराला पूर्ण कसं फुटेज मिळेल, कसं त्याला पूर्ण वाव मिळेल ह्याची जबाबदारी घेणारा तो नट आहे.
हं, हं. करेक्ट.
आणि हे खूप दुर्मिळ असतं सर, हे खूपच दुर्मिळ असतं एक सिक्युअर असणं, कारण लोक इन्सिक्युअर होतात.
हं. खरंय, खरंय.
तसं त्यांचं बिलकुल, म्हणजे एक साधा किस्सा सांगतो, जेव्हा जेव्हा सुरुवातीला या नाटकाच्या मी गॉगल लावून एंट्री करायचो आणि पहिल्यांदा एंट्रीला टाळ्या यायच्या नाहीत किंवा फार रिस्पॉन्स यायचा नाही आणि लोक तर ते म्हणाले की नाही, तुझ्या एंट्रीला टाळ्या यायला पाहिजेत, काय चुकतंय बघ, शोध.
हं. हं. हां.
तर ते म्हणाले कदाचित तू गॉगल लावून आणि वरून टोपी वगैरे लावून येतोस ना, तर तू कोण आलायस हे लोकांना कळत नाही की तू हृषिकेश शेलार आहेस, ते त्यांना कळलं पाहिजे.
हं. हं.
तुझ्या एंट्रीला मला टाळ्या पाहिजेत, तू गॉगल काढून एंट्री कर बरं. आणि मग मी पुढच्या प्रयोगाला गॉगल काढून एंट्री केली आणि रिस्पॉन्स आला खरंच की लोकांना पटकन कळायचं नाही ना, खटकन एंट्री व्हायची दरवाजात.
हं. वाह! हो.
ते एकदम एनर्जेटिक कॅरेक्टर आहे, ते असं हळूहळू येत नाही. तुम्ही तर नाटकाचा प्रयोग बघितला, धाडकन एकदम दरवाजात येऊन अवतरतं ते आणि रिस्पॉन्स आला.
मी बघितलेलंच आहे. हो.
तर सांगायची गोष्ट अशी की असा एक सिक्युअर नट असणं, बिलकुल इन्सिक्युरिटी नसणं हे खूप दुर्मिळ आहे आणि मी भाग्यवान आहे की मला त्यांच्याबरोबर सहकलाकार म्हणून काम करता येतं या नाटकात.
हं. हं. शिकायला गेलो एक सुद्धा खूप गाजतंय सध्या आणि त्याचप्रमाणे अनेक पुरस्कार सुद्धा तुला या नाटकासाठी मिळालेले आहेत.
हो.
तर पुरस्काराची सुद्धा आठवण जाणून घ्यायला आवडेल.
पुरस्कार मी प्रायोगिक नाटक करत असताना राज्यनाट्य स्पर्धा वगैरे अनेकदा केल्या, पण मला काही त्याच्यामध्ये कधी <laughs> बक्षीस मिळालं नाही.
हं.
पण आत्ता हे व्यावसायिक नाटक पहिलंच केल्यानंतर, पहिलं म्हणजे मुख्य भूमिकेत पहिलं केल्यानंतर मला पहिल्यांदा शासनाचा व्यावसायिक राज्यनाट्य स्पर्धेचं रौप्य पदक मिळालं अभिनयासाठीचं.
हो, हो. हो.
त्यानंतर आत्ता नाट्य परिषदेचा पुरस्कार मिळाला, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता, एका वाहिनीचा खूप लोकप्रिय असणारा पुरस्कार मिळाला वगैरे वगैरे.
हं.
तर हे सगळं ह्या नाटकामुळे घडून आलं आणि पुरस्कार वगैरे एका बाजूला, पण लोकांचं प्रेम जे मिळतंय ते ते खूप महत्त्वाचं आहे.
खरं आहे. आणि त्यावरनं आठवलं की अशोक मुळेंचं माझा पुरस्कार जो आहे तो सुद्धा, त्याचा सुद्धा तू विनर आहेस.
हो, माझा पुरस्कार सुद्धा मला मिळाला. Yes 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 yes, Ashok Mule काकांचा, करेक्ट. आणि ते ते खरंच खऱ्या अर्थानं तो माझा पुरस्कार आहे बरं का, कारण त्या वर्षात त्यांना आवडलेली नाटकं त्यांना ते पुरस्कार देतात आणि त्यांनी माझा पुरस्कार असंच त्याचं नाव ठेवलेलं आहे.
हो. खरं.
येस, मला आवडलेला माझा पुरस्कार असं म्हणून. येस.
प्रशांत दामले यांच्याबरोबर काम करतानाचे अनुभव अनेकांना ऐकायचे आहेत, तर मनात असा प्रश्न आला की मुळात ते उत्तम गायक आहेत, उत्तम अभिनेते आहेत.
हो हो
त्या नाटकातला जो तुमचा गाण्याचा सीन आहे किंवा त्या नाटकात तुमच्या दोघांचे तर प्रचंड म्हणजे प्रत्येक सीनमध्ये काहीतरी वेगवेगळं आपल्याला मिळतंय, तर त्या नाटकाच्या तालमीचा किंवा प्रयोगागणिक तू आत्ता जे सांगितलंस तर त्या गाण्याचा असे किस्से काही सांग ना.
हो हो. हां, ते गाणं मला सांगा सुख म्हणलं की काय, ते ते गाणं तर सगळ्यांना माहिती आहे.
येस. हं.
श्रीरंग गोडबोलेंनी लिहिलेलं ते गाणं आहे एका लग्नाची गोष्ट नाटकासाठी.
हं.
पण ते त्याच वेळचं गाणं आहे, त्याचं हे सॅड व्हर्जन आहे, हे तेव्हाच लिहिलेलं होतं, हे कुठे वापरलं गेलं नव्हतं.
हं. हं. हं.
तर अद्वैत दादरकर जे आमचे दिग्दर्शक आणि लेखक आहेत ह्या नाटकाचे, शिकायला गेलो एकचे, त्यांच्या डोक्यात अनेक वर्षांपासून ते गाणं होतं की ते नाटक कुठे वापरलं गेलं नाही आणि ह्या नाटकामध्ये तशी सिच्युएशन आहे आली आणि त्यांना ते सुचलं की आपण हे नाटक गाणं इथे वापरूया या नाटकात, कसं जाते बघूया तरी.
हं, हं. आहे, बरोबर. हो. हं. हं, हं.
आणि ते नाटक सर म्हणजे सीन करता करता गायला सुरुवात करतात आणि करेक्ट त्यांचा सूर लागतो प्रत्येक वेळी.
हो. हं.
आणि म्हणजे लोक खो खो हसवणारं नाटक आहे आमचं, पण हसता हसता लोकांच्या डोळ्यात पाणी येतं ते ह्या गाण्याच्या वेळी.
हो. खरंय. ऋषिकेश, शिकायला गेलो एकच्या निमित्ताने प्रशांत दामले आणि तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या निमित्ताने कविता लाड मेढेकर, अतिशय महत्त्वाच्या कलाकारांबरोबर तू भूमिका करतोयस. कविता लाड मेढेकर यांच्याबरोबरची एखादी आठवण शेअर कर ना. भुवनेश्वरी.
हो, अगदीच. आणि कविताताईंचा म्हणजे खरं तर सुरुवातीला मालिकेच्या आम्ही थोडेसे असे <laughs> त्यांना घाबरून असायचो किंवा एक थोडासा कॉन्शियसनेस असायचा, पण तो कविताताईचा मोठेपणा आहे की तिनं आम्हाला सगळ्यांना खूप फ्री केलं आणि खूप म्हणजे, आणि काय आहे त्याच्यात तिला कोल्हापुरी बोलायचं होतं वगैरे, त्या लहेजात बोलायचं होतं आणि तिचं अपब्रिंगिंग सगळं मुंबईत झालेलं असल्यामुळं आणि इंग्लिश मिडियमशिवाय तर तिला त्या ॲक्सेंटमध्ये तिनं कधी काम केलेलं नव्हतं.
हं. हं. बोलायचं होतं. हं. हं. हं, हं.
तर ती अतिशय छान प्रामाणिक विद्यार्थ्याप्रमाणे तो सगळा कोल्हापुरी ॲक्सेंट तिने शिकून घ्यायची.
बर.
तिची प्रत्येक सीनसाठी धडपड असायची, कारण मला बऱ्यापैकी त्याची माहिती असल्यामुळे आमचे जेव्हा एकत्र सीन असायचे तेव्हा ती अगदी अगदी ओबिडियंट स्टुडंट असल्यासारखी सीन घेऊन यायची की हे हे कसं करूया, हे वाक्य मी कसं बोलू, हे मी बरोबर बोलतीये का बघ.
हं, हं, हं. हं, हं.
आणि बऱ्याचदा चालू टेकमध्ये पण आम्ही कधी कधी तिला थांबवायचो, पण ती त्याच्यावर बिलकुल चिडायची नाही किंवा काही नाही, उलट ती म्हणायची बरं झालं मला असंच थांबवून सांगत जा आणि मी ते करेन.
बर बर.
हां, सो मोठ्या कलाकाराची अजून एक खूण.
खरंय.
सो
अनेक दिग्दर्शकांसोबत तू काम केलेलं आहेस. अद्वैत दादरकर आहे, त्याचप्रमाणे तुझे नाट्य प्रशिक्षणाचे दिग्दर्शक असतील.
विजय केंकरे आहेत, अनेक लोक आहेत, हिमानी शिवपुरी आहेत, रणजित कपूर आहेत, बरेच लोक.
तर त्यांच्याकडनं काय शिकायला मिळालं? म्हणजे असं काही एका वाक्यात वर्णन करायचं असेल की.
एका वाक्यात वर्णन करू शकणार नाही, पण एक आहे की म्हणजे आपण आयुष्यभर जर एकाच गुरुकडे काम करत राहिलो तर आपण ते छाप बनतो ना, आपल्यात तेवढी ग्रोथ होत नाही.
बरोबर.
पण आपण वेगवेगळ्या दिग्दर्शकांकडे जेव्हा कामं करतो तेव्हा
हं. हं.
त्या त्या लोकांच्या गोष्टी आपण शिकत जातो. अर्थात आपण जर ते ॲब्झॉर्ब केलं तर, आपण जर ते टिपलं तर, पण त्याचा फायदा मला खूप झाला.
बरोबर. हं.
येस येस, त्याचा फायदा खरंच खूप झाला. प्रत्येक शिक्षकाची पठडी वेगळी होती, प्रत्येक दिग्दर्शकाचं ची नाटकाची जाण वेगळी होती, कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता आणि त्या त्या गोष्टी आपल्यात पण नकळतपणे येत जातात.
खरंय. वा. ऋषिकेश, तू पथनाट्य पण सादर करायचास, त्यात तू गायचास सुद्धा, तर आम्हाला त्यातलं काही आज झलक ऐकायला मिळेल का?
हो, पथनाट्याचं नाही, पण मला एक धनगर गीत आवडतं, ते मी थोडंसं.
बर, नक्की चालेल ना.
हां हां हा. अन धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर, धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर, अन मातीवानी काळ कुणी दुधावानी पांढर, हे धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर. हो, असं पुराणात एक लेकरू होत, हा त्याचं नाव सरावण बाळ, हा आंधळ आई बा म्हणाल, हा काशीला घेऊन चल, हा जलमदात्याची सेवा केली, दोघं दुईकड बसली, अन चालला बिगी बिगी हरणाच्या पावली, अन चालला बिगी बिगी हरणाच्या पावली, अन खांद्यावर कावड गावाजतिया करकर हाय, खांद्यावर कावड गावाजतिया करकर, धनगराची मेंढर गा धनगराची मेंढर, अन मातीवानी काळ कुणी दुधावानी पांढर.
क्या बात है ऋषिकेश, क्या बात है.
एक कडवं म्हटलं मी, त्याच्यामध्ये अख्खी ती श्रावण बाळाची कथा आहे.
कथा सांगितलेली.
मग कसा तो श्रावण बाळ जातो आणि दशरथाचा बाण त्याला लागतो वगैरे वगैरे.
खरंय. म्हणजे बघ ना की उत्तम तू गातोयस, उत्तम परफॉर्म करतोयस वेगवेगळ्या भाषांमध्ये, म्हणजे आपण म्हटलं की जो लहेजा असतो तो सुद्धा तू अतिशय उत्तम प्रकारे सादर करतोस. तर हे सगळा जो अभ्यास आहे अभिनेत्याचा तो कशा प्रकारे असतो?
तो खरं तर आयुष्यभराचा असतो, तो संपतच नाही.
हं.
असं वाटतं की मोठा समुद्र आहे, महासमुद्र आहे आणि तो आपण पोहत राहतोय, पोहत राहतोय, पण संपत नाही, पण पोहताना मजा येते, असं ते आहे.
हं.
आणि तुम्ही भाषेचं आणि लहजाचं म्हटलं तर मला खरंच आवडतं वेगवेगळ्या भागामधली वेगवेगळी भाषा शिकून घ्यायला, त्यांचा तो लहेजा शिकून घ्यायला.
हं. हं.
जसं की ते नाशिकवालं एक कॅरेक्टर होतं दौलतचं, किंवा आता हे कोल्हापुरी कॅरेक्टर होतं तुला शिकवीन चांगला झाडामध्ये, इव्हन शिकायला गेलो एकमध्ये पण कोल्हापुरी लहेजा असलेलं कॅरेक्टर आहे.
हं. होय. बरोबर.
किंवा आम्ही अकॅडमीत असताना अनेक हिंदी नाटकं केली, तर उर्दू तो भाषेचा तो टोन, आणि मला ह्या गोष्टी शिकायला आणि ते करायला खूप आवडतं.
हं. शिकायला गेलो एकचा आज आता बघ ना 100वा प्रयोग आहे आज, आजच्या दिवशी.
हो, आज 100वा प्रयोग आहे.
आणि कसा योगायोग आहे, म्हणजे अगदी 100व्या प्रयोगाच्या दिवशी आज सकाळी सकाळी तू आमच्याशी बोलतोयस.
सकाळी सकाळी आकाशवाणीला मुलाखत पण चालू आहे. खूप छान वाटतं.
खूप छान. त्या प्रयोगासाठी शुभेच्छा इथे प्रेक्षकांनी आपल्याला, श्रोत्यांनी आपल्याला कळवलेल्या आहेत आणि अनेकांनी तुझ्या आठवणी सांगितलेल्या आहेत की आम्ही या प्रयोगाला आलो होतो, वाशीला आलो होतो, दादरला आलो होतो आणि कुठून कुठून आपल्याला संदेश येत आहेत.
Thank you, thank you. हां,
गोरेगाव आहे, परभणी, गोवा, बोरिवली, ठिकठिकाणाहून संपर्क होतोय.
वा वा.
तर कधी वेळ जातोय कळतच नाही. 7:54 व्हायला आली आहेत.
<laughs>
तर आता इथून पुढे आगामी प्रोजेक्ट्स काय आहेत किंवा काय स्वप्न आहेत?
स्वप्न तर भरपूर आहेत. सध्या तरी आगामी प्रोजेक्ट्स असे काही नाहीत. माझी मालिका संपली आणि आत्ता हे नाटक चालू आहे, तर त्याच्यावरच फोकस आहे.
नाटक.
पण मला चित्रपटांमध्ये काम करायचं आहे, वेगवेगळ्या चॅलेंजिंग भूमिका करायच्या आहेत. ड्रीम रोल किंवा असं काही नाही आहे माझं, पण जे काम करेन ते मन लावून प्रामाणिकपणे करायचं आहे.
सध्याचं जे रुटीन असतं की प्रयोगांमुळे आता आज इकडे प्रयोग असेल तर उद्या दुसरीकडे असेल, आज तू दौऱ्याला पण नंतर जाणार आहेस नाटकाच्या,
हो, आता आजपासून आमचा 5 दिवसांचा दौरा सुरू होतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, इचलकरंजी वगैरे.
सांगलीला जातोयस.
हो हो, सांगलीला मी माझ्या गावी जातोय त्यानिमित्तानं.
हां, रुटीन कसं असतं?
म्हणजे कुठलं दौऱ्याचं?
नाही, दौऱ्याचं नाही, दिवसभराचं.
दिवसभराचं रुटीन असं काय, सकाळी उठतो 6ला 7ला. रात्री जर उशिरा प्रयोग संपून आलो असेल तर थोडं उशिरा उठतो. सकाळी मग एक तासभर व्यायाम वगैरे, आणि थोडं मी आहाराकडे जास्ती लक्ष पुरवतो की जर येस.
त्याच मुद्द्याकडे मला यायचं आहे, कारण एवढे दौरे, नाटकाचे लाईव्ह परफॉर्मन्सेस, तर या सगळ्यामध्ये स्वतःच्या आरोग्यासाठी कसा वेळ देतोस?
हो, मी वेळ देतो आणि मला आवडतं पण. मला व्यायाम करायला आवडतं, मला छान नीट खायला आवडतं. शक्यतो प्रथिनयुक्त प्रोटीनिशियस डाएट असेल याच्याकडे मी भर देतो. कारण फिजिकली तुम्हाला एक ॲक्टर म्हटल्यावर फिट राहावं लागतं. आणि आता तुम्ही बघितलं आमचा हा प्रयोग कसा आहे, त्याच्यामध्ये पूर्ण धावपळ आहे, फुल एनर्जेटिक तो परफॉर्मन्स आहे.
होय, फुल एन्थुझियास्टिक, येस, <laughs> एनर्जी आहे, येस येस,
आणि त्यासाठी तुमचं शरीर जर धडधाकट नसेल तर तुम्ही ते काम नाही करू शकत. आणि ॲक्टरचं खरं तर ते हे असतं ना की ते खरं तर इन्स्ट्रुमेंट असतं, ते नीट असेल तर तुम्ही वेगवेगळ्या भूमिका पार पाडू शकता. तर त्यामुळं पण शिवाय मग त्याच्यानंतर काही एक तासभर वाचन केलं किंवा काय. खरं सांगायचं तर आता हल्ली माझं वाचन बऱ्याच दिवसांमध्ये झालेलं नाही, पण मला आवडतं, माझी इच्छा खूप असते.
आवड.
<laughs> पण कधी कधी असं होतं की वाचायला लागतो आणि मला झोप येते. मी खरं सांगतो, मला बऱ्याचदा झोप येते, दमून आलेलो असतो वगैरे तर झोप येते.
काही फिल्म्स वगैरे बघतो, की त्यानंतर प्रयोग असेल तर प्रयोगाला जातो. जेव्हा शूटिंग असतं तेव्हा तेव्हा मात्र 13-13, 14-14 तास शूटिंग चालतं आमचं, जेव्हा मालिकेचं शूटिंग असतं टेलिव्हिजनचं, तर तिकडेही तुम्हाला तुमचं शरीर फिट असणं गरजेचं असतं, कारण तुम्हाला शरीरानं तेवढे तास साथ देणं गरजेचं असतं.
शूटिंग करावं लागतं. बरोबर. खरंय.
असं सगळं धावपळीचं शेड्यूल असतं.
खरंय. आणि तुझ्या या धावपळीच्या शेड्यूलमधनं आज तू आम्हाला वेळ दिलास त्याबद्दल खूप खूप आभार आणि खूप शुभेच्छा देतो तुला आकाशवाणी परिवारातर्फे की तुझे अनेक वेगवेगळे प्रयोग होऊ देत नाटकांचे आणि त्यातनं वेगवेगळ्या भूमिकातनं तू आमच्यासमोर ये.
येस
आणि पुन्हा एकदा अशाच गप्पा मारायला आपण बोलवू तुझ्या नवीन प्रोजेक्टच्या निमित्ताने.
येस.
आणि पुन्हा एकदा शुभेच्छा आणि आभार.
आणि पुन्हा एकदा मी पण तुमचे खरंच मनापासून आभार मानतो की या निमित्तानं मला आकाशवाणीवर येतात.
या कार्यक्रमाच्या सादरकर्त्या होत्या नेहा खरे आणि याबरोबरच आजचा संडे स्पेशल Rainbow Funday खऱ्या अर्थानं लय भारी ठरला असं म्हणायला हवं. आणि मी गणेश आचवल अनुमती घेतोय आणि ऋषिकेशला पुन्हा पुन्हा असेच इथे चांगले चांगले प्रयोग करायची संधी मिळू दे, पुन्हा त्याच्याशी गप्पा मारण्याचा योग येऊ दे आणि अनेक पुरस्कारांचा वर्षाव, म्हणजे शिकायला गेलो एकला तर पुरस्कार मिळत आहेतच, पण अनेक विविध भूमिकांसाठी त्याला पुरस्कार मिळू देत या सदिच्छेसह गणेश अनुमती घेतोय.
Thank you, thank you, thank you so much.
नमस्कार.